नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संस्थगित, अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून मुंबईत सुरू होणार. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था चोखच, मुख्यमंत्र्यांनी आकडेवारीसह विरोधकांचा आरोप काढला खोडून. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार नगराध्यक्षांना देणारं नवं विधेयक प्रचंड गदारोळात विधानसभेत मंजूर. सरकारी कर्मचारी आणि पोलीस यांच्यावरचे हल्ले रोखण्यासाठी संबंधित कायद्यात कठोर तरतुदी करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी गाड्यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, तीन जवानांना वीरमरण. मुंबईत झवेरी बाजारात चार व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे, कोट्यवधींचा गैरव्यवहार झाल्याचा संशय. विकसित देश अशी भारताची प्रतिमा निर्माण करण्यासाठी अर्थसंकल्पात विशेष तरतुदी करण्याचे केंद्रीय वित्तमंत्र्यांचे संकेत. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात चार महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. आणि शरद पवार यांचा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. आता पाहूया सविस्तर वृत्त. नागपूर इथं सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचं कामकाज आज संस्थगित झालं. अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून मुंबईत सुरू होईल. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम असून बलात्कारांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण वाढलं असल्यानं शंभरपैकी छप्पन गुन्हेगारांना शिक्षा होते, असं ते म्हणाले. डिजिटायझेशन वाढल्यानं डिजिटल गुन्हे वाढले आहेत असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की हे गुन्हे कमी करण्यासाठी एकाच वेळी प्रत्येक जिल्ह्यात सायबर प्रयोगशाळा सुरू करण्यात आली आहे. विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार नगराध्यक्षांना देणारं महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी सभागृहात मांडलं. त्याला विरोधकांनी कडाडून आक्षेप घेतला. सत्ताधाऱ्यांचे नगराध्यक्ष मोठ्या प्रमाणात निवडून आल्यानं त्यांना जास्त अधिकार देण्याकरता हे विधेयक आणल्याचा आरोप त्यांनी केला. पण शेवटी गोंधळातच हे विधेयक मंजूर करण्यात आलं.
राज्यातल्या सामान्य माणसांची फसवणूक करणाऱ्या आणि कर्जवसुली करताना महिलांचा छळ करणाऱ्या तसंच रिझर्व्ह बँकेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांची विशेष तपास पथकातर्फे चौकशी करण्यात येईल, अशी घोषणा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात केली. या प्रकरणीही विशेष तपास पथकाची नियुक्ती करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नोटाबंदीमुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या मालाचे भाव कोसळले असून त्यांची परिस्थिती गंभीर आहे, म्हणूनच राज्य सरकारनं त्यांना थेट मदत द्यावी आणि कर्जमाफीही करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सभागृहात केली. आमच्या प्रतिनिधी ज्योती अंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यात कायद्याचं आणि न्यायाचंच राज्य राहील, राज्याची पुरोगामी प्रतिमा पोलीस अधिक व्यापक करतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत व्यक्त केला. कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचा विरोधकांचा आरोप त्यांनी आकडेवारीनिशी खोटा असल्याचं सिद्ध केलं. सरकारी कर्मचारी आणि पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांना चाप लावण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्यात येणार असून या गुन्ह्यासाठीची शिक्षा दोन वरून पाच वर्ष करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलिसांनी जवळपास दहा हजार बेपत्ता मुलांना शोधून काढल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. महत्वाकांक्षी मुंबई नागपूर महामार्गाच्या बांधकामासाठी काही अधिकाऱ्यांनी कवडीमोल भावानं जमिनी घेतल्या या कथित आक्षेपाप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल विभागीय चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर चौकशी पूर्ण केल्यानंतर अधिकारी दोषी आढळल्यास कुणालाही पाठीशी घालणार नाही, तसंच कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन बळजबरीनं घेणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातल्या पाळा इथल्या आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी जोगेंद्र कवाडे यांनी आज विधान परिषदेत लक्षवेधी सूचना मांडली. या आश्रमशाळेची मान्यता रद्द करण्यात आली असून तीनशे ब्याण्णव पैकी तीनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांचं समायोजन पस्तीस शाळांमध्ये केलं आहे. मात्र या आश्रमशाळेतले सव्वीस विद्यार्थी आणि त्यांचे पालक अद्याप बेपत्ता आहेत अशी माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी या लक्षवेधीला उत्तर देताना दिली. या आश्रमशाळेच्या आठ पदाधिकाऱ्यांसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह एकूण अठरा जणांवर गुन्हा नोंदवला असल्याची माहितीही सवरा यांनी यावेळी दिली. या अधिवेशनात विधान परिषदेत एकूण एक्कावन्न तास चाळीस मिनिटं कामकाज झालं. या काळात एकूण दहा बैठका संपन्न झाल्या तर बावीस विधेयकं संमत झाली. सदस्यांकडून एकूण अडतीस लक्षवेधी सूचना पटलावर ठेवण्यात आल्या. बहुमताच्या जोरावर सरकारनं कामकाज रेटून नेलं असा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. अधिवेशन संपल्यानंतर पक्ष कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जनतेच्या प्रश्नांची बांधिलकी सरकारमध्ये दिसत नाही असं ते म्हणाले. विदर्भाच्या बाबतीत निवडणूक काळात दिलेलं आश्वासन न पाळता सरकार आता यू टर्न घेत आहे असा आरोप त्यांनी केला. शेतकरी समृद्ध होण्यासाठीच आम्ही कर्जमाफी मागितली होती असं ते म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण द्यायला सरकार तयार नाही अशी टीकाही विखे पाटील यांनी केली.
जम्मू काश्मीरातल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर पुलवामा जिल्ह्यातल्या पंपोर शहराजवळ काडलाबल इथं लष्कराच्या ताफ्यावर आज दुपारी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात लष्कराचे तीन जवान शहीद झाले. दहशतवाद्यांनी हल्ला केलेल्या भागातील रहिवाशांच्या सुरक्षेसाठी जवानांनी उपाय योजले असून लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा कसून शोध सुरू असल्याची माहिती लष्करी सूत्रांनी दिली आहे. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्तवसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. मुंबईतल्या झवेरी बाजार परिसरात चार सराफा व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाकडून छापे टाकण्यात आले. या व्यापाऱ्यांनी बनावट कंपन्यांच्या माध्यमातून खोटे व्यवहार दाखवत कोट्यवधींचा काळा पैसा पांढरा केल्याचा संशय आहे. सध्या एकूण सहा कंपन्यांचा तपास सुरू असून सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर या सराफा व्यापाऱ्यांच्या खात्यांमध्ये तब्बल एकोणसत्तर कोटी रुपयांच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत. या चारही व्यापाऱ्यांची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. सीबीआयनं मुंबईतल्या मध्य रेल्वेच्या वाणिज्य सहाय्यक व्यवस्थापकांवर आज गुन्हा दाखल केला. या अधिकाऱ्यानं आठ लाख बावीस हजार रुपयांच्या जुन्या नोटा बदलून दिल्याचा आरोप आहे. सीबीआयनं या अधिकाऱ्यांच्या घराची आणि कार्यालयाची झडती घेतली. दरम्यान चंदीगड इथं सक्तवसुली संचालनालयानं एका शिंप्याच्या निवासस्थानावर घातलेल्या छाप्यात तीस लाख रुपये रोख आणि अडीच किलो सोनं जप्त केलं आहे. भारताला विकसनशील देश ही प्रतिमा पुसून टाकून विकसित देश ही प्रतिमा निर्माण करायची असून त्या दृष्टीनं आगामी अर्थसंकल्पात पायाभूत सोयी सुविधांसाठी भरीव तरतूद करण्यात येईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज मुंबईत एका कार्यक्रमात सांगितलं. विकसित देश म्हणून आपल्याला नावलौकिक मिळवायचा असेल तर सात ते साडेसात टक्के विकास दर ही काही फारशी उत्साहजनक बाब नाही. विकास दर वाढवण्यासाठी योग्य दिशेनं अधिक जोमानं प्रयत्न करावे लागतील असं ते म्हणाले. ज्या क्षेत्रात आपण कमी पडतो आहोत ती क्षेत्र हुडकून त्यांची प्रगती साधण्यासाठी अर्थसंकल्पात काही विशिष्ट तरतुदी कराव्याच लागतील. विमुद्रीकरणामुळे सकल देशांतर्गत उत्पन्न वाढेल, महसूल वाढेल आणि स्वच्छ अर्थव्यवस्था प्रत्यक्षात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरण तसंच वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी यासारखे धाडसी निर्णय सरकार घेत असून देशासाठी ही नवी आर्थिक व्यवस्था असेल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत फिक्कीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. या निर्णयांमुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार यावर मात करण्यासाठी सरकारला बळ मिळेल. काही वर्षांपूर्वी भारताची अर्थव्यवस्था नाजूक असल्याचं म्हटलं जात होतं, मात्र आता भारतीय अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर सर्वाधिक वेगानं विकसित होणारी ठरली आहे असं जेटली यांनी स्पष्ट केलं. अर्थव्यवस्थेत सुधारणा करतानाच सरकारच्या कामकाजात पारदर्शकता कशी येईल याचा विचार मोदी सरकार प्रामुख्यानं करत आहे असं केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. समानता आणि विकास यावर भर दिल्यामुळे जगात भारताची महासत्ता बनण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे असंही ते म्हणाले. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी संरचनात्मक सुधारणा करण्यावर आपण भर दिल्याची माहिती यावेळी दिली. रेल्वे प्रकल्पांमध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत तिपटीनं वाढ झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारनं आणखी एक संधी म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू केली. एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. काळा पैसा जाहीर करणाऱ्यांवर पन्नास टक्के कर लावला जाईल. काळा पैसा जाहीर केल्यानंतर आकारण्यात आलेल्या करापैकी पंचवीस टक्के रक्कम चार वर्षांसाठी बँकेत ठेवण्यात येईल. तसंच काळा पैसा जाहीर करण्यासाठीच्या योजनेतील तपशील गुप्त ठेवला जाणार आहे. बेहिशोबी रोख रक्कम जाहीर करण्याच्या योजनेतील जमा झालेल्या पैशातून गरीब कल्याण योजनेसाठी निधी दिला जाईल, असंही सरकारनं स्पष्ट केलं आहे. भारत आणि ताजिकिस्तान यांच्या दरम्यान आर्थिक गैरव्यवहार, दहशतवादी कारवायांच्या माहितीची देवाणघेवाण तसंच दुहेरी कर आकारणी या संदर्भातील चार सामंजस्य करारांवर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ताजिकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष एमोमली रेहमान पाच दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. राष्ट्राध्यक्ष रेहमान आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिष्टमंडळ स्तरावरील द्विपक्षीय चर्चेनंतर झालेल्या करारांची माहिती उभय नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी रेहमान यांचं औपचारिक स्वागत केलं. रेहमान यांची ही सहावी भारत भेट असून याआधी दोन हजार बारामध्ये ते भारत भेटीवर आले होते. सर्व प्रादेशिक भाषेतील शिक्षणाच्या दर्जामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता असून सरकार त्या दिशेनं प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं केलं. विसाव्या अखिल भारतीय उर्दू पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन आज जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. उर्दू भाषेचा विकास हा इतर प्रादेशिक भाषांप्रमाणे चिंतेचा विषय बनला आहे हे लक्षात घेऊन आपल्या मंत्रालयानं भाषांच्या विकासासाठी पाच योजना तयार केल्या आहेत. भारतात उर्दू भाषेच्या विकासासाठी केंद्र सरकारनं विविध अभ्यासक्रम तयार केले आहेत. उर्दू शिकण्याकडे युवा वर्गाचा कल वाढत असून पत्राद्वारे उर्दू शिकण्याच्या अभ्यासक्रमाला देशभरातून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला खासदार कपिल पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जरी आम्ही पाठिंबा दर्शवला असला तरीही केंद्र सरकार पर्यायी व्यवस्था उभी करायला अपयशी ठरल्यानं देशाच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली आहे. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शेती, लघुउद्योजक, नोकरदार आणि सामान्य नागरिकांना या निर्णयाचा मोठा फटका बसला आहे. मात्र केंद्र सरकार त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कोणतंही पाऊल उचलताना दिसत नसल्याचंही ते म्हणाले. रिझर्व्ह बँक आणि राष्ट्रीयीकृत बँकेच्या सहाय्यानं ज्या नोटा बदलण्याचं काम सुरू आहे त्या सर्व बाबींची जबाबदारीही केंद्र सरकारनं घ्यावी, असंही पवार म्हणाले. लक्षभेदी कारवाईपासून देशाच्या सुरक्षेचाही गंभीर प्रश्न निर्माण झाला असून केंद्र सरकारकडून कोणतीही खबरदारी घेतली जात नाही असा आरोप करत सरकारनं लष्कराला हवी ती ताकद उपलब्ध करावी असं ते म्हणाले. पहिल्यांदाच सत्तेत आलेलं सरकार संसदेचं कामकाज बंद पाडत असल्याचंही ते म्हणाले.
सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागानं दिव्यांगांना सबलीकरणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राष्ट्रीय स्तरावर उपक्रम सुरू केले आहेत, अशी माहिती केंद्रीय सामाजिक मंत्री थावरचंद गेहलोत यांनी केली आहे. मुंबईतल्या आलियावर जंग मूकबधीर संस्थेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. पाच वर्षांखाली जन्मजात अधीर मुलांसाठी तसंच आठ वर्षांवरील मूक मुलांसाठी श्रवणयंत्र देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत या उपक्रमाअंतर्गत पाचशे तीस मूक आणि बधीर असलेल्या मुलांवर उपचार करण्यात आले असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले या कार्यक्रमाला उपस्थित होते. संस्थेच्या दिव्यांग मुलांनी विविध क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल गेहलोत आणि आठवले यांनी त्यांना प्रमाणपत्र प्रदान केली. अनुसूचित जाती आणि जमातींच्या मुलांसाठी असलेल्या योजनेअंतर्गत त्यांना लॅपटॉप, पाठ्यपुस्तकं आणि फी परतीचे धनादेशही देण्यात आले. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला. सत्तरपेक्षा जास्त वय असलेल्या पदाधिकाऱ्यांनी क्रिकेट संघटनेमध्ये राहू नये असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. हा निर्णय मलाही लागू होत असल्यानं मी अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे, असं पवार यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनला पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे. चेन्नई इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवस अखेर भारतानं एकही गडी न गमावता साठ धावा करून इंग्लंडला चोख प्रत्युत्तर दिलं. खेळ थांबला तेव्हा राहुल तीस तर पार्थिव पटेल एकोणतीस धावा करून खेळत होते. त्याआधी इंग्लंडचा पहिला डाव चारशे सत्याहत्तर धावांवर आटोपला. मोईन अलीच्या एकशे शेहेचाळीस धावा हे इंग्लंडच्या डावाचं वैशिष्ट्य ठरलं. अली बाद झाल्यानंतर डॉसन आणि रशीदनं आठव्या गड्यासाठी एकशे आठ धावांची भागीदारी करून इंग्लंडला चारशेची धावसंख्या पार करून दिली. रशीद साठ धावा करून बाद झाला तर डॉसन सहासष्ट धावा काढून नाबाद राहिला. जडेजानं तीन, उमेश यादव आणि ईशांत शर्मानं प्रत्येकी दोन तर अश्विन आणि मिश्रानं प्रत्येकी एक गडी टिपला. हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली, तर मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्याचं तापमान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान एकवीस, नागपूर तीस अकरा, पुणे एकतीस सोळा, औरंगाबाद एकतीस सोळा, नाशिक बत्तीस चौदा, कोल्हापूर एकतीस वीस, रत्नागिरी पस्तीस तेवीस, सोलापूर तेहतीस सतरा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संस्थगित, अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून मुंबईत सुरू होणार.
राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था चोखच, मुख्यमंत्र्यांनी आकडेवारीसह विरोधकांचा आरोप काढला खोडून. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार नगराध्यक्षांना देणारं नवं विधेयक प्रचंड गदारोळात विधानसभेत मंजूर. सरकारी कर्मचारी आणि पोलीस यांच्यावरचे हल्ले रोखण्यासाठी संबंधित कायद्यात कठोर तरतुदी करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी गाड्यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, तीन जवानांना वीरमरण. मुंबईत झवेरी बाजारात चार व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे, कोट्यवधींचा गैरव्यवहार झाल्याचा संशय. विकसित देश अशी भारताची प्रतिमा निर्माण करण्यासाठी अर्थसंकल्पात विशेष तरतुदी करण्याचे केंद्रीय वित्तमंत्र्यांचे संकेत. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात चार महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. आणि शरद पवार यांचा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.